आणि आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यात आज संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रत्युत्तर दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल कोल्हापुरात उद्धव ठाकरेंवर टीका केली होती आणि त्याला प्रत्युत्तर देताना राऊतांनी मोदींची तुलना ही थेट औरंगजेबाशीच केली आहे.
इंडी अघाड़ी वोट बैंक की राजनीति में इतना गिर गया है कि शिवाजी महाराज की धरती पर ये औरंगजेब को मानने वालों से जाकर के मिल गए हैं। नकली शिवसेना इन सब एजेंडों में इन लोगों के साथ कंधे से कंधा मिलाकर चल रही है।
तुम्ही स्वतः औरंगजेब आहात नरेंद्र मोदी. या maharashtra त छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे, लक्षात घ्या, म्हणून maharashtra ला इतिहास आहे. औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झालेला आहे, हे कोणाला माहीत नसेल तर मी सांगतो. गुजरातमधलं जे मोदीचं गाव आहे त्या गावाच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये औरंगजेबाचा जन्म झाल्यामुळे मोदींच्या अंगात औरंगजेब संचारलेला आहे.